राज्यासह देशात सर्वात मोठा आणि बलाढ्य पक्ष असलेल्या भाजपात रोज कुठे ना कुठे इन्कमिंग होते. देशात, राज्यात, जिल्ह्यात, तालुका पातळीवर म्हणा की अगदी गावात देखील भाजपमध्ये दाखल होणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. परंतु झोळीत इतर पक्षांचं दान घेऊन घेऊन आता भाजपची झोळी आता फाटायला लागली. इतर नेत्यांना पक्षात घेण्याची कमाल पातळी भाजपनं कधीच ओलांडली आहे. तरी देखील इतर पक्षातील रंजल्या गांजल्यांना, उरल्या सुरल्या गुन्हेगारांना भाजप अजूनही आपल्या सामावून घेत आहे. मानवतावादी दृष्टिकोन जोपासत आहे, परंतु हाच मानवतावादी दृष्टिकोन पक्षात अनेक वर्ष खितपत पडलेल्या निष्ठावंतांच्या बाबतीत भाजप का दाखवत नाही, हाच खरा प्रश्न आहे. इतर पक्षातील नेते भाजपमध्ये येऊन आता निष्ठावंतांना डिवचतायत, त्यामुळे साहजिकच नाराजी तर वाढणारच. याशिवाय पक्षातील नेत्यांना, आमदारांना द्यायला राज्यातील भाजप श्रेष्ठींना वेळ नसल्यानं त्यांची देखील एक वेगळी नाराजी. अनेक ठिकाणी बाहेरून आलेल्या नेत्यांनी भाजपच्या नेत्यांची त्या त्या मतदारसंघात कोंडी केल्यानं अधिकच पंचायत झाली. त्यामुळे आता भाजपमधील हे निष्ठावंत करणार तरी काय, असा प्रश्न उभा राहतोय. भाजपमध्ये सध्या कोण कोण नाराज आहे आणि त्यांची कारणं नेमकी काय आहे हे समजून घेऊया. आतापर्यंत 30हून अधिक नेते भाजपमध्ये दाखल झालेत. भाजपमध्ये आयारामांना मोठ्या आदराने सामावून घेतलं गेलंय. मात्र यामुळे पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांची परवड होते. अनेक वर्षांपासून पक्षाकडून संधी मिळेल या आशेवर अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी जीव तोडून काम करतायत. अशा वेळी बाहेरून आलेल्या व्यक्तीला संधी दिल्यानं पक्षात गटबाजी वाढते. 1. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना राज्यसभा आणि त्यानंतर लोकसभेची उमेदवारी, त्यानंतर केंद्रात मंत्रिपद मिळालं. त्यांचे चिरंजीव नितेश राणे यांना विधानसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर निवडून आल्यावर त्यांना मंत्रिपदही देण्यात आलं. भाजपनं कोकणात राणेंच्या कुटुंबात 2 मंत्रिपद दिल्यानं कोकणातील भाजपचे निष्ठावंत पदाधिकारी अस्वस्थ आहेत. दुसरे चिरंजीव निलेश राणे हे देखील आमदार आहेत म्हटल्यावर राणेंची पाचही बोटं तुपात आहेत. सर्व सत्तापदे राणे यांच्या घरात जाणार असतील तर कोकणातील भाजप नेत्यांनी नुसतीच कामं करायची का, असा सवाल विचारण्यात येतोय. त्यासाठी राजन तेली यांनीही भाजपला सोडचिठ्ठी दिली असून भाजपचे इतर स्थानिक पदाधिकारी देखील नाराज आहेत. 2. राष्ट्रवादी काँग्रेसमधून काही वर्षांपूर्वी भाजपमध्ये आलेल्या गणेश नाईक यांना भाजपनं उमेदवारी दिली, तरी त्यांचे चिरंजीव संदीप नाईक यांचाही उमेदवारीसाठी हट्ट होता. ती भाजपकडून न मिळाल्यानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून बेलापूरमधून निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. एकच निवडणूक पिता भाजप आणि पुत्र विरोधी पक्षाकडून लढत असले तरी गणेश नाईक यांचा पुत्राला बाहेरून पाठिंबा असल्यानं भाजपच्या नेत्या मंदा म्हात्रेही गेल्या निवडणुकीत नाराज असल्याचं बघायला मिळालं होतं. गणेश नाईक हे मतदारसंघात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप मंदा म्हात्रे यांचा नेहमीच असतो. त्यामुळे नवी मुंबईतही भाजपमध्ये बाहेरून आलेल्यांविषयी प्रचंड नाराजीचा सूर आहे. 3. गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे गेल्यावेळी विधानसभेची निवडणूक हरल्यावर त्यांना 5 वर्ष राज्यसभा किंवा विधान परिषद देण्यात आली नव्हती.
लोकसभेसाठी देखील त्यांची बहीण डॉक्टर प्रीतम यांचे तिकीट कापून पंकजा यांना उमेदवारी देण्यात आली होती. प्रीतम यांचे अद्यापही पुनर्वसन झाले नाही. शिवाय पंकजा यांना सध्या देण्यात आलेलं पर्यटन खातं हे तुलनेत कमी महत्त्वाचं आहे. 2014 साली त्यांच्याकडे ग्रामविकास आणि महिला बालकल्याण हे महत्त्वाचं खातं देण्यात आलं होतं. तुलनेत पर्यटन खातं केवळ नावाला मंत्री असल्याचं प्रतीक आहे, परंतु जे मिळालंय ते पदरी पाडून घ्यावं अशी सध्या पंकजा यांची अवस्था झाली आहे. 4. नाशिकमध्ये भाजपनं ठाकरे गटाचे नेते आणि अंडरवर्ल्ड डॉन सलीम कुत्ताशी कथित संबंध असलेल्या सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेश यांना दिल्यानं भाजपच्या आमदार सीमा हिरे यांच्यासह स्थानिक भाजप नेत्यांची नाराजी ओढावून घेतली आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमा हिरे यांचा बडगुजर यांना विरोध कायम आहे. परंतु जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पुढाकाराने प्रदेशाध्यक्ष बावनकुळे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बडगुजर यांचा प्रवेश सुकर केल्यानंतर दाद मागावी कुणाकडे असा प्रश्न आमदारांसह कार्यकर्त्यांना पडला. 5. 2014च्या महायुती सरकारमध्ये अर्थमंत्री, नंतरच्या काळात वनमंत्री राहिलेल्या सुधीर मुनगंटीवारांवर सध्या खूपच वाईट वेळ आली आहे. लोकसभेत जबरदस्ती उभं करून त्यांच्या नावावर हरल्याचा शिक्का बसला. आता राज्यात तरी त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशी शक्यता असताना त्यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्यात आलं. भाजपच्या पहिल्या 5 महत्त्वाच्या नेत्यांमधील एक असताना त्यांना अद्याप तरी मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. त्यामुळे नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात सुधीर भाऊंनी आपल्याच मंत्र्यांची कोंडी केली होती. सुधीर भाऊ पक्षात नाराज असल्याच्या चर्चा सुरू असल्या तरी त्याला सुधीर भाऊ दुजोरा देण्यास तयार नाहीत. एकंदरीत जर सगळं बघितलं तर भाजपमध्ये गेल्या काही दिवसांपासून पक्षांतर्गत तर आयारामांना संधी दिली जातेच आहे, मात्र त्या व्यतिरिक्त इतर पक्ष फोडून, त्यांचे आमदार फोडून, खासदार फोडून, पक्ष फोडून आपल्यासोबत घेतले जात आहेत. जिथे भाजप 131 आमदार घेऊन 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष ठरला, तिथेच एकंदरीत जर बघितलं तरी सुद्धा भाजपला फोडाफोडी करावीच लागली. फोडाफोडीच्या राजकारणाशिवाय भाजप पुढे सरकत नाहीये. 2014, 2019, 2024 राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस येथीलच आमदार घ्यायचे, येथीलच खासदार घ्यायचे, आपल्या पक्षात आणायचे, तिकीट द्यायचे, निवडून आणायचे, ही स्ट्रॅटर्जी भाजपाची आहे. पण जुने ज्यांनी संघटनेत काम केलंय, RSS मध्ये काम केलंय, भारतीय जनता पार्टीत काम केलंय, अशा लोकांचं काय, असे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. ज्यांचा गेम पॉलिटिकल झालाय त्यांचा गेम फडणवीसांनीच केलाय का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.